Chembur येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज मुंबई येथील दादर स्थित चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी नागरिक सकाळपासून येण्यास सुरुवात झाली होती. तर सायंकाळच्या सुमारास बहुजनांचा गड आणि बहुजनांचा किल्ला असलेल्या चेंबूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शेकडो नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. याप्रसंगी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. याबरोबरच यावर्षी लोकसभा निवडणूक लागली असल्याने लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार सुद्धा या ठिकाणी आवर्जून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी हजर झालेले आहे. महिलांनी यावेळी भीमराज की बेटी या गाण्यावर ठेका धरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नृत्याद्वारे अभिवादन केले आहे. तर भीमराज की बेटी या गीताचे बोल भीम ऑर्केस्ट्राद्वारे नागरिकांसमक्ष सुमधुर आवाजात प्रस्तुत करण्यात आले. बाईट हेमराज सिंह राजपूत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 6. बाईट प्रमोद शिंदे, विभाग प्रमुख शिवसेना.
मानवतेला मानवासारखं जगायचं कसं हे शिकवणारे, शिकवून घेणारे बाबासाहेब आहेत. त्यांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त देशात, जगामध्ये ते आमचे प्रेरणास्रोत आहेत. त्यांना आम्ही सर्वच शिवसैनिक विनम्र अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि संविधान निर्माते आहेत, परंतु संविधान टिकावं यासाठी आम्ही प्रेरणा घेऊ त्यांच्यापासून आणि सातत्याने त्यांना वंदन करून संविधान त्यांनी जे निर्मिती केली त्याची कुठेही हानी होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही वचन देतो की आम्ही त्यासाठी लढाई करू.
Bureau report, SBN Marathi, Chembur.